मी मगापासून सगळ्यांना हेच सांगते की नुसतं गाणं, नुसतं एंटरटेनमेंट ही गोष्ट आहे, पण अं, त्याच्याबरोबर कंपोजरचा, रायटरचा, डिरेक्टरचा एक थॉट आहे आणि तो थॉट मला खूप महत्वाचा वाटतो. माणूस म्हणून आपण एकटे एकटे काहीच करू शकत नाही, पण आपण कलाकार आहोत. आपल्या हातात काय आहे तर एखादं प्रोडक्ट करणं, त्याच्यातून एक विचार मांडणं, तो विचार लोकांपर्यंत पोहोचवणं. आणि ही गोष्ट मला वाटतं आपल्या आमच्या सगळ्या टीमने खूप सिरियसली घेतली मनावर आणि एक छान काम केलं. त्याचा मी भाग आहे. मी मला एकटं वाटलं तरी मी काही करू शकत नाही एकटी, पण अशा टीमचा भाग झाल्यामुळे आपण एका चांगल्या प्रोडक्टचा भाग आहोत ज्याचं चांगलं म्हणणं आहे, याचा मला खूप आनंद आहे.
निक, आयुष, पूजा सावंत आणि अक्षय यांच्याबद्दल काय सांगाल आणि प्रशांत नाकती?
अरे, सगळ्यांबद्दल मी भरभरून बोलू शकते, कारण अं, मला मुळात आयुषला मी ओळखत होते आणि तो खूप छान ऍक्टर आहे, खूप चांगला माणूस आहे. अक्षयाला ओळखत नव्हते, पण मला तिचं काम खूप आवडतं, त्यामुळे मी त्या दोघं ते दोघं आहेत म्हणून हो म्हटलं होतं. पण नंतर मग मी प्रशांत दादाला किंवा निकला भेटले आणि कळलं की अरे, बोनस गिफ्ट्स आहेत ह्याच्यात, की अं, ही सगळीच माणसं खूप स्वतःच्या कामावर प्रेम असलेली माणसं आहेत. अं, त्यांना त्यांचं काम खूप छान कळतं, ते अं, त्याच्यातून खूप काहीतरी चांगलं करू पाहतायत, चांगलं सांगू पाहतायत आणि ही सगळी माणसं माणसं म्हणून फार गोड आहेत. त्यामुळे अं, तो एक खूप गोड एक्सपिरियन्स आला. आणि पूजा सावंतबद्दल तर काय सांगू, मी पण खूप फॅन आहे तिची आणि तिचं जे काही सेटवरचा वावर होता तितकंच शांतपणे, सहज, डाऊन टू अर्थनेस किंवा सगळ्यात छान छान क्वालिटीज तिच्यात आहेत ज्या फार भावल्या मनाला.
आतापर्यंत तुम्ही बरीच नाटकं केलेत, चित्रपट केलेत, सिरियल्स केलेत आणि हे एक वेगळं गाणं गाण्याच्या जगात तुम्ही आले आहात, तर काय सांगाल याबद्दल?
अं, नाही, मी खरंच माझ्यासाठी हे नवीन आहे, कारण मी कधी गाणं केलं नाही. अं, पण कलाकाराला नेहमी वेगवेगळी माध्यमं खूप भुरळ पाडत असतात आणि त्याने सगळीकडे काम करावं असं त्यालाही वाटत असतं. तसं मलाही अं, जेव्हा गाणं आलं तेव्हा मी तसाच विचार केला की अरे वा, वेगळं काहीतरी. पण डेफिनेटली मी जो विचार केला होता त्याच्यापेक्षा नक्कीच मला जास्त मिळतं.
तर गाण्याच्या व्यतिरिक्त ह्या गाण्याच्या व्यतिरिक्त तुम्ही अभिनय अभिनय करता, त्यासोबत भाऊ आशिष सोबत गाणी करता इंस्टाग्रामवर आणि कथ्थक नृत्य देखील करता, याबद्दल काय सांगाल?
हो, मी भरतनाट्यम डान्सर आहे. गेले पंधरा वर्ष शिकते, डॉक्टर गौरी पोंक्षे यांच्याकडे मी शिकते. माझा भाऊ सुद्धा म्युझिकमध्ये काम करतोय, तो कला ऍक्टर आहे, अं, पण आता सध्या म्युझिकही करतोय. अं, सो आणि नाटकांमधून कामं चालूच आहेत. मकरंद देशपांडेंच्या थिएटर ग्रुपमध्ये मी आहे. आता सुद्धा मला त्याच तालमीला जायचं आहे आणि त्यांच्याबरोबर गेली दहा वर्ष नाटकं करते.
आणि नाच ग बया गाण्याच्या मेकिंगबद्दल, निर्मितीबद्दल काय सांगाल आणि तुमच्या भूमिकेचं हे कास्टिंग आणि पूर्ण जो मेकओव्हर तुमचा हा दिसतोय पोस्टरमध्ये त्याबद्दल काय सांगाल?
जसं सगळेच सांगताना आणि तुम्ही बघितलंय की त्याची काहीतरी एक स्टोरी आहे, नुसतं गाणं नाहीये. आणि writer, director, dance director, D O P ह्या सगळ्यांनी अतिशय सुंदर कामं केलेली आहेत. क्लॅरिटी असणं जे गोष्ट म्हणतो आपण की प्रत्येकाला माहिती पाहिजे की आपल्याला काय करायचंय, तसं मला ह्या सगळ्यांकडे बघून वाटलं. त्यामुळे आपोआप आपलं काम, आमचं काम सोपं होतं कलाकार म्हणून, की आम्ही फक्त ऐकून ते डिलिव्हर करायचं एवढंच काम उरतं शेवटी, कारण त्यांनी त्यांचे त्यांचे डिपार्टमेंट सगळे चोख हँडल केलेले असतात. आणि जसं लुकचं म्हणतोय तर ते सगळं श्रेय आता डिरेक्टरचं, तेजस्वी जीने कॉस्ट्युम केले, मेकअप, हेअर टीम, ज्यांनी अगदी लेन्स लावायचं की नाही याचाही विचार केला होता. सो ते सगळं त्यांचं श्रेय आहे. आणि त्यांनी जे काही केलं त्याच्यात मला फक्त फिट इन व्हायचं होतं. त्यांनी माझं ऐंशी टक्के काम त्यांनी केलं.
आणि या गाण्याबद्दल प्रेक्षकांना काय सांगाल?
हे गाणं बघा, खूप आवडेल, कारण खूप मनापासून केलंय सगळ्यांनी. त्याचा थॉट खूप महत्वाचा आहे आणि छान आहे. आणि मुळात ते एंटरटेनिंग आहेच की ते गाणं लागलंय आणि नुसतंच बसलो असं होऊ शकत नाही, पाय थिरकणारच. त्यामुळे ते खूप मज्जा करू शकाल असं हे गाणं आहे. त्यामुळे ऐका, नाचा आणि काय जेवढी मजा घेतली तेवढी घेता येईल तेवढी घ्या. रील्स करा, डान्स करा, व्हिडिओ करा. <laughs>